पूर्वी तुम्हाला यांना हुंडा द्यावा लागत होता, पण आता यांना हुंडा तुम्हाला द्यावा लागतोय. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
बरं ते तंबाखू खातात ते असं गोळ गोळ गोळतात. बरं मी म्हणतो खाऊ द्या. एसटी मध्ये कधी कधी महाराज ते अशी तंबाखू गोळतात, खात असताना असं थप थप थप, त्याचा जेवढा धुराळा ते दुसऱ्याच्या नाकात, म्हणजे खातंय हे ते दुसरं शिंका मारतंय. <laughs> काही कारण नसेल त्याला, जर सर्दी झाली असेल मग त्याची वाटच लागली. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
त्याचा का तुपाचा डबा पगळला <laughs> मग त्याचं काही खरं नाही. बरं खाऊ द्या महाराज, पण खाल्ल्यानंतर ते काय गपचीप खातंय का? ते असं हातावर घेतंय पाच बोटं, हे असं ओट ओढतंय. आता मी नाही सांगत तुम्हाला, उगा वाईट नको वाटायला. आणि ते इथं पुढं ठेवतंय, काय काय ते पुढं ठेवतात. लोकांना वाटतं जसं का आताच त्या चौकात खेटराने मारलं का काय आलं, एवढं वाकडं तिकडं तोंड. <laughs> म्हणजे एवढं वाकडं तिकडं तोंड करून खायची गरज आहे का? अनुभव येतोय का नाही? गरज नाही, पण अनुभव येतोय. काही अनुभवाची गरज नाही. अजातवादाची सिद्धांत, काही अनुभवाची गरज नसताना सुद्धा आल्याशिवाय नाही. एक आजीबाई कीर्तन झालं जवळ आली, डोक्यावर हात फिरवलं, म्हणले बाबा चांगलं कीर्तन केलं, मलाही बरं वाटलं. कीर्तन संपलं, म्हणलं आजीबाई किती नातू आहेत तुम्हाला? ते म्हणले बाबा मला 2 नातू आहेत. काय करतात? एकाला 20,000 रुपये पगार, दुसरा तुझ्यासारखंच बोंबलत फिरत आहे म्हणले ते. आता आम्ही काय बोंबलत फिरतो का? <laughs> आता या अनुभवाची काही गरज आहे का? पण अनुभव येतोय की नाही? एकदा एक जणांनी महाराज काय झालं, त्या पाकिटात 500 रुपयाची नोट फाटकी दिली कार्यकर्त्यांनी, आणि ते आम्ही पाहिले, म्हणलं आता कोणी आपल्याकडून घेणार नाही, म्हणलं हे 500 रुपये तुझ्या काय बापाचं देणं घे नाही का? म्हणले चल निघ. <laughs> काय अनुभव येईल? काय अनुभवाची गरज नाही, पण अनुभव आल्याशिवाय नाही. दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा असा आहे महाराज, प्रत्येकाला निर्भयतेची गरज आहे. या अनुभवाची महाराज प्रत्येकाला चाड आहे, प्रत्येकाला गरज आहे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात महाराज आम्ही जीवनामध्ये निर्भय बनलो. कसे बनलो? त्या अभंगाच्या प्रथम चरणात
आमारीच्या दासा काही, आमारीच्या दासा काही,
अमर दासा
आमारीच्या दासा काही, आमारीच्या दासा काही.
हमारी
त्रैलोकी देवा उभा मागे पुढे, देवा देव उभा मागे पुढे. आमारीचा दासा काही, आमारीचा दासा काही.